जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se zindagi tak मध्ये सखीनो तुमचं मनापासून स्वागत. सखीनो, आज आहे दर्श अमावस्या. दर्श अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. तर हा सकाळचा मुहूर्त असतो की नाही 4-4:30चा, तो खूप शुभ असतो. तसेच आणि आज आहे गुरुपुष्यामृत. तर सखीनो बघा, सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. सगळीकडे मस्त पाऊस पडतोय, सगळीकडे थंडावा आहे आणि एकदम अंधार आहे. तर हा मुहूर्त खूप चांगला आहे आजचा. तर आज आपण देवांची पूजा कशी करणार, देवांना कसे स्नान घालणार आणि देवासाठी दीप पूजन कसं करणार आणि नैवेद्य कसा करणार ते पण बघूया. तर चला सखींनो. तर सखींनो, आपण कणकेचे दिवे करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे? गूळ, पाणी आणि गव्हाचं पीठ. तर आपण काय करूया, याचा पाक करायला घेऊया. थोडासा आपण पाक करून घेणार आहोत, कारण का आपले दिवे करतो ना त्याच्यामध्ये गोडवा यायला पाहिजे की नाही. आता बघा, आपला पाक तयार झालेला आहे. आपण थोडा वेळ थंड करायला ठेवूया. आता बघा, आपण पाणी घेतलेलं आहे, गुळाचं पाणी, त्याच्यामध्ये पीठ घालूया थोडंसं. आपल्याला काही जास्त दिवे नाही करायचे, 5 ते 7च आपण दिवे करणार आहोत. पण पीठ आहे ना घट्ट मळून घ्यायचं. तर आपण आता पीठ मळून घेऊया पूर्ण. हे बघा, आपण कसं घट्ट पीठ मळून घेतलंय. थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि परत एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं. तर सखीनं आपण असे गोळे करून घेऊया. आणि काय करायचं माहितीये का, जसं आपण मोदकाला पारी करतो की नाही तसंच करायचं. फक्त आपल्याला दिवा करायचा, पण जरा जाडा करायचा आणि खड्डा करायचा व्यवस्थित त्याच्यामध्ये. कारण आणि दिवा असा व्यवस्थित बघा बसला पाहिजे असा. आपण त्याला अशी डिझाईन पण करू शकतो. मोदकाला करतो की नाही आपण तसे 4-5 असे डिझाईन पण याच्यात करू शकतो. कळ्या पाडू शकतो, कळ्या. आणि आपण आता सर्व असे करून घेऊया. आता बघा, आपले दिवे तयार झालेले आहेत. तर आपण आता वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर खाली थोडंसं तेल लावायचं म्हणजे चिकटत नाही. आणि आपलं वाफवायचं पात्र आहे, असे वाफवून घेऊया. एक 10 मिनिटांमध्ये वाफून होतात. आता आपण 10 मिनिटांनंतर बघूया, त्याला वाफू दे छानपैकी. तर सखीनो, आपले कणकेचे दिवे आपण तयार करायला ठेवलेले आहेत, ते तयार होत आहेत. तोपर्यंत आपण आपले दुसरे पितळेचे दिवे आहेत ते सर्व घासून पुसून स्वच्छ ठेवूया आणि त्याच्याच बरोबर आपण देवपूजा पण करून घेऊया. तर सखीनो बघा, आता दीप पूजन आहे. तर दीप पूजनसाठी आपण काय केलेलं आहे, सगळे दिवे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिला काय करायचं, सगळे दिवे व्यवस्थित धुवून स्वच्छ करून घ्यायचे, कारण का कारण हा दिवा म्हणजे आपल्या घराला एकदम उजेड देतो, घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. पण आपण सगळ्या दिव्यांची काय केली आहे, व्यवस्थित अशी धुवून वगैरे घेतलेले त्याला. आता आपण याची पूजा कशी करायची ती बघूया. आता आपण देव आहेत ते पण स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याची मांडणी करूया. आपण आता देवांची पूजा करणार आहेत की नाही, तर देवांना स्नान घालून घेऊया. तर त्याच्यासाठी काय केलं जातं, दही घ्यायचं, थोडंसं चण्याचं पीठ किंवा गव्हाचं पीठ असेल ते घ्यायचं. मी चण्याचं पीठ आणि दही घेतलंय, दोन्ही मिक्स करायचं. पण याच्यामध्ये जर कोणाचं संतोषी मातेचे उपवास असतात तर आंबट चालत नाही, तर मग तेव्हा तुम्ही दह्याचा वापर नाही करू शकत, मग फक्त पिठाने धुवू शकता. तर हे असं घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं सगळं. असं बघा, सर्व लावून घेतलं की नाही एकदम लकाकतात देव, व्यवस्थित होतात, एकदम चमकतात. दह्यामुळे ना त्यांना एक चमकी येते आणि कुठल्या केमिकलचं पण हे नाही ना त्याच्यामध्ये. बघा किती चकाकतात की नाही. हे पाणी झाडांना घालून घ्यायचं. अशा सर्व देवांना आपण स्नान घालून घेऊया. आता हे स्त्री यंत्र असतं की नाही, याला सगळीकडे कुंकू लागलेलं असतं. ते कुंकू कसं साफ करायचं, मग ते असं निघत नाही, कारण याच्यामध्ये बारीक बारीक खाचे असतात. आपण ब्रशने असं काढायचं किंवा एक नवीन ब्रश घ्यायचा, नवीन एक असा टूथब्रश घ्यायचा आणि मग त्याच्याने नाहीतर असं घासून काढायचं. पण हे ब्रश पण फार छान आहे, खास हे देवपूजेसाठीच वगैरे ठेवलेले आहेत. आणि असं पूर्ण घासून घ्यायचं, मग त्यातलं कुंकू असं निघून जातं आणि त्याला स्नान घालायचं. आता लक्ष्मी मातेमध्ये पण बघा, इकडे सगळे कुंकू लागलेलं असतं ना, त्या ब्रशनीच घासल्यावरती ते निघतं. याला ना दही लावायची गरज असते, जास्त काही नाही, लगेच साफ होतं. आपण यांना आता वस्त्र घालून घेऊया, स्वच्छ पुसूया, वस्त्र घालून घेऊया. आपण सर्व देवांना फुलं लावून घेऊया.
हे लक्ष्मी यंत्र आहे, त्याच्यावरती आपण कुंकुम घालून घेऊया, हळदी आणि कुंकुम. आणि सर्व देवांच्या चरणी. आता आपली सगळी देवपूजा झालेली आहे, देवांना वस्त्र घालून झालेले आहेत. आपण आता हार लावून घेऊया. आता आपली देवपूजा झालेली आहे, सर्व देवांना वस्त्र घालून झालेले आहेत, हार लावून झाले. आता आपण दीप लावून घेऊया, दिवा लावून घेऊया. तर सखीनं बघा, आपण दीप पूजनची सगळी तयारी करून ठेवली आहे. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची, त्याला पंचामृत. सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपतीची पूजा करणार, तर त्याच्यासाठी थोडेसे अक्षदा आहेत ते आपण घालून घेऊया. स्वस्तिक, त्याच्यावरती पान, आपलं खाऊचं पान असतं की नाही ते, आणि त्याच्यावरती सुपारी म्हणून आपण गणेश ठेवतो, म्हणजे आपण गणपती बाप्पाची पूजा करतो. त्याच्यावरच हळदी, कुंकुम, थोडेसे अक्षदा. आपल्या घरामध्ये जे पण दिवे आहेत ना ते आपण सर्व असे लावून घ्यायचे. आज आपल्याकडे जे पण मातीचे, चांदीचे, पितळेचे जे पण दिवे असतील ना त्या सगळ्या दिव्यांची आज पूजा केली जाते.
सखीनो, दीप अमावस्येला दिव्यांच्या लख्ख प्रकाशात श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी या दिवशी घासून पुसून सर्व दिव्यांची पूजा करण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. या दिवशी दिव्यांचा विशेष मान असतो. कणकेचे 5 किंवा 7 उकडलेले दिवे दाखवून नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. तर या जे आपण दिवे बनवलेले आहेत त्याच दिव्यांनी सर्व दिव्यांची पूजा आपण केली पाहिजे. आता आपण सर्व हळदी कुंकू लावून पूजा करून घेऊया, कारण वर्षभर हे आपल्याला घरामध्ये उजेड, प्रकाश, आनंद देत असतो की नाही, मग आपल्याला पूजा केलीच पाहिजे त्याची. आता आपण सर्व रांगोळी काढून घेऊया देवापुढे. हे बघा, आपले दिवे तयार झालेत, आपण काढून घेऊया. आता आपण हे थंड करायला ठेवूया. तर सखींनो, आता आपण नैवेद्य दाखवूया. आपण घारगे केलेले आहेत याचे भोपळ्याचे आणि गुळ खोबरं आणि दूध. तुम्ही कोणताही गोड पदार्थ ठेवू शकतात. आपण नैवेद्य दाखवून घेऊया. चला आपण दिवे लावून घेऊया आता. सखींनो, आपले दिवे तयार आहेत, आपण आता पूजा करून घेऊया. आपण जेव्हा दिवा लावतो की नाही तेव्हा आपण नेहमी म्हणायचं शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
तर आपण संध्याकाळच्या वेळेस नेहमी आपल्या अंगणामध्ये ना दिवा लावावा. आजच्या दिवशी आपण मुलांना पण ओवाळून घ्यायचं. तर सखीनो, आमच्या घरी दीप पूजन असं होतं, तर मी माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर केला. तर सखीनो, तुम्ही सांगा तुमच्या घरी दीप पूजा कशी होते आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.